पुन्हा एकदा खेळाला सुरुवात.
आवाज जातोय.
राजमाता जिजाऊ कुला विरुद्ध आणि पुन्हा एकदा आपल्या संघासाठी श्रेया. चांगल्या पद्धतीचा प्रयत्न गुण मिळवण्यासाठी, चांगल्या पद्धतीची पकड आणि इथं ठीक आहे. वैष्णवी आपल्या संघासाठी व्यक्तिशः रेड टाकण्याचा प्रयत्न, खूप चांगल्या पद्धतीचा प्रयत्न आणि वैष्णवी सगळ्या गोळा करून घेऊन ये सगळ्या. 1, 2, 3, 4, 5. श्रावणी जाऊन दे बेलवाडीकडं, ढकल तो. श्रावणी जाधव आपल्या संघासाठी उत्कृष्ट अशी खेळी. ठीक आहे, चांगल्या पद्धतीने रेड टाकण्याचा प्रयत्न आणि आपल्या जान्हवी आपल्या संघासाठी चांगल्या पद्धतीची रेड. पाहूया झटापट दोघींच्या मध्ये कोण जिंकतंय. पायल शेणवी, जान्हवी. चांगली रंगतदार लढाई आणि चांगल्या पद्धतीचा एकच गुण, पंचांचा निर्णय. चांगल्या पद्धतीचा.